जनता पक्ष अराजकता माजवत आहे. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचं काम सुरू आहे आणि यामध्ये sarnyayadhish bhushangavai हे फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि तारा राणीचे विचार घेऊन या देशामध्ये काम करत आहेत. आणि अशा एका मोठ्या व्यक्तींना, ज्यांचा या कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांच्या गावानं पहिला मोठा सन्मान केला, छत्रपती शाहू महाराजांचा आदर करून ज्यांनी सर्किट बेंच स्थापन केलं, ते गवई साहेबांच्या पाठीशी फुले शाहू आंबेडकरांच्यावर प्रेम करणारी या देशातील कोट्यावधी जनता त्यांच्याबरोबर आहे. यासाठी आम्ही इंडिया आघाडीचे एक लोक एकत्र जमलेलो आहोत. पण एवढं की नरेंद्र मोदी यांनी त्यांना फोन केला पण नाही आहे, दोन्हीही कामं करणारे तुम्हीच आहात. एक प्रकारे विडंबन करणारी संस्था ही तुमचीच आहे आणि त्याच्यावर मलमपट्टी लावणारे पण तुम्हीच आहात. हा सगळा व्यवहार बंद करा. आज जर बघितलं तर चांगल्या चांगल्या स्वतंत्र राज्य मागणाऱ्या लोकांना सुद्धा जोधपूरसारख्या जागेने अटक केलं जातं आहे. भारताच्यामध्ये भारतीय जनता पक्ष हुकुमशाही आणून पाहतो आणि फुले शाहू आंबेडकरांचा विचार दडपण्याचा प्रयत्न करत आहे. हे आम्ही कदापि सहन करणार नाही.